श्रोते हो, शेतकरी बंधूंना कायदेविषयक मार्गदर्शन आणि प्रबोधन या उदात्त हेतूनं सातत्यानं लेखन करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी साखर आयुक्त श्री Shekhar Gaikwad यांच्या माणूस आणि मालमत्ता या विशेष लेखमालेचं क्रमशः वाचन महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी वाहिनीवरून थेट आपल्यासाठी. कार्यक्रमात आज ऐकूयात एकाच आईची तीन मृत्यूपत्र या संदर्भातली माहिती. श्रोते हो, एका गावात मुकुंद, हरी आणि अनंता असे तीन खातेदार होते. त्यांच्या जमिनी गावात असल्या तरी मुकुंद आणि हरी हे अनुक्रमे मुंबईला आणि औरंगाबादला कंपनीत कामाला होते. थोरला मुकुंद शेती करीत होता. वडिलांच्या मृत्यूनंतर तिन्ही भावांनी आपापल्या जमिनीचं वाटप करून घेतलं होतं. थोरला मुकुंद स्वतः शेती करत होता आणि धाकट्या दोघांनी गावातील जमीन थोरल्याला कसायला दिली होती. त्यांची आई शेवंता ही थोरल्या मुलाकडे राहत होती. तसंच ती आठ पंधरा दिवस हवापालट म्हणून दोन्ही मुलांकडं सणावाराला जाऊन राहत असे. काही वर्ष उलटल्यावर आई शेवंता ही म्हातारी झाली असता ती शक्यतो गावाच्या बाहेर जात नसे. तिच्या शहात्तराव्या वर्षी आता आईचं वय फार झालं आहे, ती परत माझ्याकडे कधी येईल असं सांगून मधला हरी दिवाळीच्या वेळेस पंधरा दिवसांसाठी आईला घेऊन मुंबईला गेला. आईसुद्धा मुलाकडे राहायला गेली आणि काही दिवसांनंतर पुन्हा गावी परतली. पुढच्या वर्षी धाकटा मुलगा अनंतानं दिवाळीच्या वेळेस आईला औरंगाबादला नेलं आणि त्याच्याकडं आई काही दिवस राहून आली. त्यानंतर मात्र चार पाच वर्ष ती गावाच्या बाहेर कधीही पडली नाही. वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळानं तिचा गावात मृत्यू झाला. त्यावेळेस अर्थातच ती थोरल्या मुकुंदाकडं होती. अंत्यविधीला दोन भाऊ आणि त्यांच्या कुटुंबातील मुलीबाळी हे सर्व हजर राहिले आणि त्यांनी रजा काढल्यामुळं पंधरा दिवस ते गावातच राहिले. शेवंताचा दहावा दिवस आणि तेरावा दिवस सर्वांनी मिळून केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र मुकुंदानं आई शेवंताच्या नावावर असलेल्या चार एकर जमिनीच्या तुकड्याची गोष्ट केली. तो म्हणाला, एवढी वर्ष आई माझ्याकडे राहिल्यामुळं आईनं राजीखुशीनं या चार एकर जमिनीचं मला मृत्यूपत्र करून दिलं आहे आणि माझ्या एकट्याचं नाव सात बाराला लावलं असा अर्ज मी तलाठ्याकडे देणार आहे. त्यावर हरी आणि अनंता या दोन भावांनी अतिशय आश्चर्य व्यक्त केलं. आम्हाला न सांगता असं कसं तू गुपचूप मृत्यूपत्र करून घेतलं? आता तर मला आईच्या नावावर असलेल्या जमिनीच्या समान वाटण्या करून तिसऱ्या हिश्श्याप्रमाणे जमीन पाहिजे असं हरीनं सांगितलं.
एवढंच नाही तर हरीच्या बायकोनं आई शेवंतानं हरीच्या नावानं केलेलं एक मृत्यूपत्र इतरांना दाखवून तुमच्याकडे जसं मृत्यूपत्र आहे तसं माझ्याकडेही या चार एकर जमिनीचं मृत्यूपत्र आहे असं म्हणाली. शिवाय तुमचं मृत्यूपत्र आईच्या वयाच्या शहात्तराव्या वर्षी केलं आहे आणि ते वकिलाला दाखवलं असता आमचं मृत्यूपत्र एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालचं म्हणजे नंतरच्या तारखेचं असल्यामुळं अर्थातच कोर्टाला ते ग्राह्य धरावं लागेल असं वकिली भाषेतील वक्तव्य तिनं केलं. एवढं ऐकल्यावर मुकुंदा आणि अनंता यांनी मोठमोठ्यानं बोलून हरीला खोट्यात पाडलं. तिघांचीही बाचाबाची सुरू असताना अनंताच्या बायकोनं पण या भांडणामध्ये उडी मारली आणि आईंनी माझ्या नवऱ्याच्या नावाचं पण मृत्यूपत्र केलं आहे आणि ते वयाच्या ऐंशीव्या वर्षी म्हणजेच सर्वात शेवटी केलं आहे असं सांगितलं. मागच्या दिवाळीला जेव्हा आम्ही त्यांना घेऊन गेलो त्यावेळी सब रजिस्ट्रार कार्यालयात हे मृत्यूपत्र नोंदविलं आहे. तुमची दोन्ही मृत्यूपत्र ही रजिस्टर नसलेली आणि कोऱ्या कागदावर आहेत, पण आमचं मृत्यूपत्र मात्र स्टॅम्प पेपरवर आणि नोंदवलेलं असल्यामुळं कोर्ट आमचंच मृत्यूपत्र ग्राह्य धरेल असा वकिली युक्तिवाद केला. भावकीसमोर आता तीन मुलांच्याकडे असलेली एकाच आईची तीन मृत्यूपत्र आली होती. कोणत्याच मुलाला नाखुश न करण्याच्या आणि मुले सांगतील त्या कागदावर सही करण्याच्या आईच्या स्वभावाचा फायदा तीनही मुलांनी घेतला होता. पुढची तब्बल आठ वर्ष पन्नास हजार एकराच्या जमिनीसाठी तीनही भावांनी आपापल्या वकिलांवर प्रत्येकी दोन लाख रुपये खर्च केले आणि तब्बल सहा वर्षांनंतर तडजोड करून प्रत्येकाचा एक तृतीयांश हिस्सा मान्य केला. प्रत्येकी दोन लाख खर्च झाल्यानंतरच सर्व भावांना ही अक्कल आली होती. भावकीतील कितीतरी लोकांनी समजून सांगून सुद्धा हे तिन्ही भाऊ ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. जेव्हा दोन लाख खर्च करून सुद्धा प्रत्येक तारखेला खर्चाचं मीटर पडू लागलं तेव्हा कुठे ते जमिनीवर आले होते. श्रोतेहो, ह्याचं तात्पर्य असं की समजूतदारपणा दाखवला तर प्रत्येक गोष्ट सोपी आणि व्यवस्थित होते. श्रोतेहो, आत्ताच आपण एकाच आईची तीन मृत्यूपत्र या संदर्भातली माहिती ऐकलीत. शेतकरी बंधूंना कायदेविषयक मार्गदर्शन आणि प्रबोधन या उदात्त हेतूनं सातत्यानं लेखन करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी साखर आयुक्त श्री Shekhar Gaikwad यांच्या माणूस आणि मालमत्ता या विशेष लेखमालेचं क्रमशः वाचन महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी वाहिनीवरून आपण ऐकलं. तेव्हा कार्यक्रमात इथंच थांबूयात. नमस्कार.